उपोषणामुळे रात्री मनोज जरांगे पाटील यांच्या पोटात दुखत होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीच्या तक्रारी आता समोर यायला लागलेल्या आहेत. जरांगे यांच्या टीममधील doctor काळे यांनी Pudhari Newsला या सगळ्या संदर्भात माहिती दिलेली आहे.
मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले, अर्थात याच्यामध्ये त्यांची तब्येत हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, कारण एवढ्या आंदोलकांसोबत त्यांना लढायचं आहे ठामपणे आपल्यासोबत त्यांची या पूर्ण याच्यात काळजी करणारे doctor काळे आहेत. doctor, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही त्यांची काळजी घेता आणि सध्या त्यांची तब्येत कशी आहे?
सध्या त्यांची तब्येत थोडीशी नाजूक आहे आणि शासनाने लवकरच निर्णय नाही घेतला तर ती तब्येत खालावण्याची जास्त शक्यता आहे.
जरांगेंना सध्या काय त्रास होतोय, काय त्यांच्या तब्येतीविषयी तुम्ही सांगाल, कुठल्या अडचणी होत आहेत?
त्यांना पोटामध्ये वेदना होत आहेत आणि ऑफिशियली इथली जी गव्हर्नमेंट डॉक्टरची टीम आहे त्यांनी येऊन चेक करणं महत्वाचं आहे.
तुम्ही 24 तास त्यांच्यासोबत असता, तुमची टीम?
हो हो, पण मी ॲज अ मराठा सेवक 3M Marathwada Maratha medical association म्हणून मराठा डॉक्टरांची असोसिएशन आहे. तर आमच्या 4 ॲम्ब्युलन्स आहेत, ह्या जे मराठा आंदोलक आहेत यांच्या सेवेसाठी आहेत.
जरांगे पाटलांच्या पोटात का दुखतंय, नक्की काय अडचणी आहेत, कशामुळे त्या त्रास होतो?
हे उपोषणामुळेच होत आहे.
निश्चित धन्यवाद. मराठा समाजाची जी एक टीम आहे ती पूर्णपणे त्यांची काळजी घेते. जरांगे पाटील यांना पोटात दुखण्याचा थोडा रात्री त्रास होत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. कॅमेरा पर्सन नागेश धोत्रे सोबत पंकज दळवी, pudhari News, Mumbai.